आज करत आहे मी मोतीचूरचे लड्डू आणि ते पण ओरिजिनल मोतीचूरचे लड्डू, ना की बुंदी बनवून मिक्सरच्या जारमध्ये पिसवलेले. फक्त एकदम छोटीशी ट्रिक यूज करून आपण एकदम बारीक दाणे, मोतीसारखे दाणे करून आपण लड्डू घरच्या घरी झटपट बनवू शकतो. आमच्याकडे दिवाळीला बनवलेले होते आणि आता हे पुन्हा मला फरमाईश आलेली आहे, म्हणून मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किती सोपी पद्धतीने मी सांगत आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी घेते मी 1 कटोरी बेसन. बेसनला बारीक चाळणीने आपण सुरुवातीला छाणून घेऊ. भिजवताना आपल्याला ते लम्स नाही पडतील. आता याच्यामध्ये ज्या वाटीने मी घेतलेला होता बेसन, त्या वाटीने घेतलेलं आहे मी पाणी. तर आपल्याला बॅटर पातळ करायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये फिरून आपल्याला पूर्ण सारण, पूर्ण पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाणी करून मी बॅटर सैल करून घेते. बघा किती पातळ झाला, तरी आपल्याला थोडंसं पाणी लागेल याच्यात. थोडंसं आणखीन पाणी घेते. एका वाटी बेसनामध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. बघा इतका सैल पाहिजे. मी आता बुंदी करत असताना तुमच्याकडे piping bag असेल तर फारच छान. माझ्याकडे piping bag नव्हता. तुम्ही इथे दुधाची पण पिशवी घेऊ शकता. मी मिठाची पिशवी घेतलेली आहे. याच्यामध्ये मी हा सारण ओतून घेते. आता एक छोटासा बारीक कट लावूया इथे. एकदम बारीक कट लावाल, मोठा नाही, नाहीतर बुंदी मोठी मोठी पडेल. आपल्याला मोतीसारखे दाणे पाहिजे तर थोडा बारीक कट पाहिजे आणि थोडंसं असं क्रिसक्रॉस करताना दबाव देऊन आपल्याला इथे सारण ओतायचं आहे. बघा अशी पिचकारी केल्यासारखी आपण गंमत केल्यासारखी आपण करू शकतो. इथे बघा क्रिस क्रॉस करत आहे मी आणि थोडा थोडा वेळाने मी घालत आहे. हे बनवायला थोडा वेळ लागते, कारण की बुंदी आधीची टाकली ते लवकर जळून जाते, म्हणून थोडी थोडी करूनच बनवायची.
झालेली आहे. बघू शकता किती बारीक दाणे आलेले आहेत. तुम्हाला विश्वास नाही बसेल की एवढे सुंदर बारीक दाणे आणि एवढे झटपट बनतात आणि बनवायला पण त्रास होत नाही आणि पटकन बनून जातात आणि ते पण घरच्या घरी. मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते याचा की किती बारीक दाणे झालेले आहेत. बघू शकता एकदम बारीक झालेले आहेत, मोतीसारखे दाणे झालेले आहेत. आता मी एका कढईमध्ये पाऊण वाटी घेतलेली आहे साखर. तुम्ही साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेवढंच पाणी घेतलेलं आहे मी. आता याला सतत ढवळत आपल्याला साखर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. आपल्याला इथे 1 तारचा किंवा 2 तारचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळली की आपण समोरची प्रोसेस चालू करू. बघा उकडी पण आलेली आहे आणि पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया फूड कलर. तुम्ही रेड कलरही टाकू शकता, मी ऑरेंज घेतलेला आहे. याला पण एक उकडी आली की आपण बुंदी घालून घेऊ याच्यामध्ये. बघू शकता इथे फक्त चिकट करायची आहे आपल्याला, आपल्याला तार वगैरे नाही पाहिजे. आता हे जी बुंदी आहे मी याच्यामध्ये सगळी ओतून घेते. याला सतत आता ढवळत राहायचं आहे. बुंदी पाकामध्ये जशी पण घातला लवकरच पूर्ण सुकून जाते आणि बुंदी पूर्ण सोकून घेते पाणी. बघा सुकून गेलेली आहे. आपल्याला हे पूर्ण बॅटर एकामेकामध्ये चिकटत असेल तरच आपण इथे उतरवून देऊया. तोपर्यंत सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. घट्ट झालं की आपल्याला सारण तयार आहे.
लवकरच हे बुंदी बनवून जाते आणि एवढे लवकरच यांना त्रास नाही होत, झटकेपट बनतात. बघा, इथे मी इलायची पावडर घातलेली होती, पण तो व्हिडिओ थोडासा डिलीट झालेला आहे. इथे टाकली आहे मी मगजबी. आता हे सगळे एकजीव करून घेऊया. इलायची हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा स्किप पण करू शकता. आता एका पातेल्यामध्ये मी हे थंड करायला ठेवते. गरम गरम असताना हाताला चटका लागतो म्हणून मी थंड करून लाडू वळून दाखवते तुम्हाला. बघा किती सोप्या पद्धतीने आणि पटकन बनतात हे. दिवाळीत केलेले होते, पुन्हा पुन्हा फरमाईश येत आहे घरची की मम्मी बुंदीचे लाडू कर, मोतीचूरचे लाडू कर म्हणून. तर तुम्ही पण घरच्या घरी पटकन बनवू शकता हे, जास्त मेहनत लागत नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्यासाठी thank you so much. माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you for watching.